नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, आजचो व्लॉग मी डायरेक्ट भात वारा दितो. आम्ही टेरेसवरसून चालू केला आहे. तर तुम्ही बघा कोकणात कशा पद्धतीने भात वारा दिला जाता. आता एकदा नाही दोनदा दिवचा लागता ना, तर परत आणखी दिवचा लागता. बघा शेती असाच नाही म्हणजे शेती सर्वसामान्य माणूस करूक शकणार नाही, त्याच्यासाठी आधीपासूनच शेती करूची लागतली. कारण की फक्त तरवो काढलो लायलो भात कापणी केली म्हणजे जाणार नाही, खूप टप्पे असतात शेतीचे सुद्धा. मंडळींनो, काल धावपळ झालेली, पाऊस इलो तर मम्मीने ढाकून ठेवलेला, पण पाऊस गेलो आणि आता आम्ही ना दुपार जर व्यवस्थित आराम करून आता परत जर आम्ही इलो ना वारा देऊ तर लगेच ही बघा बारकी बारकी शिवरा गळाक लागली. काय नाही मग पावसाक ती ऐका नको दी ती आपण वाराचं. तर बघू शकते मम्मी तडे पाठीमागे वारा दिता. तर वारा देण्यासाठी सूप असता, सूपात भात भरला जाता आणि ज्या दिशेने हवा येता ना त्या दिशेने भात असा यासाठी कसा ठेवून असा हलायला जातो सूप, जेणेकरून भात खाली पडता आणि जी किसपाटा वगैरे असतात, घाण वगैरे असतात ती एका साईडीक जाता. झाला आता मम्मी मोठल्यात भात भरता. निमार सोमता जाता नाही गे.
Mansi एक सूप वारा देते या.
मी देऊ एक सूप वारा.
कसला पण निमार इला.
खूप निमार इला. वारो यो गदगद बघला, पाऊस ते असता ह्या झालो. बाई शेती उठल्यावर अशीच जाणार नाही कितके या वारात मम्मी.
तर एकदा हात लाव शेती भाताक कितकेदा हात लाव.
तर असा जरा झटकूचा लागता जेणेकरून जर चीम असता तर बाजूक जाता नाही गे मम्मी. ह्या बघा तर या कोटवाल बाहेर पडता, बघू शकता. तर संपलेला आमचा वारा देऊन, इतकासाच भात रवला. आता बघूया पुढचं दिवसाचो काय प्लॅन असा तो. सकाळ धर तर आम्ही काय करूकच नाही, अशी तशीच बोवळत असो. तर चला मग थोड्या वेळानंतर भेटाया. मंडळी, घरात ना आम्ही बसलेलो कारण की पावसान शाप पाटला जरा ना काळोख करून टाकलेला आणि लागत असा. तर चला मी तुमका बाहेर व्हरते आणि वातावरण दाखवते पावसाचा कसला झाला आता. अजब होना काय म्हणजे नवल करू काय पावसाची. मंडळींनो, दुपारी इतक्या वेळा निमार होता आणि आम्ही भात वारा दिलेलो आणि आता बघा वातावरण कसं झालं आता. गे स्वेटर कित्याक घातला? थंडी पावसाळ्याच्या दिवसात काय दिवाळी इली या. तरी बघा स्वेटर घालून फिरता वर्षाताईची आई, कारण की भरपूर पावसावं लागता आणि थंडी लागता. आता असं लोकांका सामान्यच नाही.
थंडी लागाक लागली दुपारा, पाऊस लागाक लागला.
मासे बिसे बघ व्हाळात नाही येतात काय.
डोंबला बिमला लाया.
तर मंडळी, मी टेरेसवरती इले बघू शकताय.
गुसरा कितके वाजल्यात?
3.
आणि काय या सांग, काय होणार काय का पावसाळा होणार का, काय हिवाळा होणार का, काय होणार का सांग.
पावसाळा.
<laughs> सर आमचा पावसाळा होता आणि कसला मला झाला बघ.
बघ खजा.
तर मंडळी आम्ही सरच ना सकाळच्या 11:30 ते 12च्या दरम्यान भात वारा दिलेला होता, इतक्या बरा निमार होता. माका वाटलं पाऊस जायत असतो, पण आणि आता बघू शकता लगेच 3 ते 2:30च्या दरम्यान ह्या काळवानला सगळा आणि पाऊस येला. तर आज सुस्ती केलो, कायच करूक नाही. तर मम्मी आता म्हणून लागली पावसाची असं समजा आणि काजी भाजूया. तर चला तुमका ना आता पावसाळ्यातलं फील करून देते मी. काजी भाजतो आम्ही पाटलादाराच्या चुलीवर. तर चला मग वाट आता पावसापुढे आपण काय बोलाकच शकलो नाही, शक्यतो सगळ्याचं सत्यानाश आणि इसकट करून टाकलेलो आहे. आराडतात बघू शकता तुम्ही नैसर्गिक आवाज त्यांचो.
ह्यो कोण गो कुरुक कुरुक कुरुक
कुरुक कुरुक काय माहित बाय. चला तर जाऊया आता काजी खाऊक.
किडो आला आता.
एका ना मस्तपैकी यांना मौशीर असा मी घातलेलं आहे. थोडा वेळ होताना लगेच उठतं. काय झालं साकी? पाऊस लागता म्हणून तुका ह्या घातल्या तर त्याच्यावर बसणार नाही, खळवटून टाकलंस. शेपटी आलाय दा नुसता. सखी मी सर आता आग करूक घेता. आणि ही सगळी गिजबीज जमा झालेली हा. पावसाची कडे खेळा का जाऊक त्यांका वाट नाही हा. दिवाळीची सुट्टी पण त्यांची पावसाळ्याचीच कशी गेली. होळी सोडा आता उद्या पावस इलो काय.
आमची झाली सुट्टी सपली.
आ
सुट्टी सपली.
सुट्टी सोपली पण यंदा पावसाळ्याची सुट्टी कशी वाटली मग?
एकच दिवस उद्याचो.
ना
हे कसले काजी मम्मी, किती कधीच्या वर्षाचे?
या वर्षाचे पावसाळ्यात भाजूचे ते आता पाऊस सुरू झाला तसं सोमते भाजून घेऊया वाईच खाऊया.
पाऊस सुरू झाला
पाऊस सुरू झाला दिवाळीचं.
तर हे काजी काढल्या नाही मम्मी
थंडी लागता काजी वाईच खाऊया गरम गरम. तळाची घ्या आमच्या काठीयातली आणि लांब
फोन जवळ धरून.
ना.
राहा दी बुडवात पुस्कर.
तर मम्मीने आता घातल्या ना तर डीग उडवतो, त्याच्यामुळे मी आपला लांब राहत आहे. मी आता भाजले ना काजी, काढता एक एक सावकाश.
हो जाऊ नको.
तर काळे काळे कीट झाले म्हणजे ते भाजले आहेत नाही गे.
हम्म.
तर गणाक मी काच दिले आणि गण तुमका गाणं म्हणून काय आता अभ्यासात आता काय शिरा मारला ना गाणं म्हणता ऊन
रडू नको बा, मी पाण्याला जाते, पाणी येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, घेऊन येते.
पाणी घेऊन येते.
झाला झाला काय?
ते तान
आणि कसला येता?
सूर लायल्याने.
आणि कसला येता?
माझ्या या.
कसला?
माझ्या या दारासून.
बघूया.
माझ्या या दारासून कोण कोण येते, कोण कोण येते? मामी येतो आणि मामा ते, मामी येतो आणि मा येते. गोड गोड खाऊ दे ते, गोड गोड खाऊ जाते. माझ्या या दारासून कोण कोण येते, कोण कोण?
मी नाही जाणार मला तुझ्या दारासून.
मानसी दीदी येते आणि व्हिडिओ काढून जाते. मयुरा गोड लागले रे.
तर मंडळी, अर्धे काजी भाजून घेतलं, तर मी आता तुमका फोडून दाखवत आहे. गणो इला सर गण्याक मग अशी एक दिली.
धुकट जातलं बाबू, दार उघडू नको हा.
अक्की येणारच नाही बघा, चुरो जातात त्याचं, जास्ती भाजल्या त्याच्यामुळे. व्यवस्थित पटपट काढू घ्या. हात मात्र काळीकीट जाते वातावरणाबरोबर हे नुसते काजी खायत राहासारखे वाटतात.
जाळ.
मम्मीने जाळले ते.
ते पटकन काढू होय, सुकलेले होत ना, काढता काढता जळत. हा तुमच्या ते हो.
गिरायका बघा किती.
मग जाय मग भाजा आणि खाया.
<laughs> मम्मी घालायता. परी का आला? दाड्यात काच गेली. काढ तोंडातली पटकन, रडू नको, काढ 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 तोंडातली काढ. ये आकार ये, थांब. तर मंडळी, आम्ही काजी भाजलो, खालो आणि बिचाऱ्या परीन आमच्याकडे एक दोन काजी खाल्ल्या आणि ते त्याच्या दाढेत बसले आणि भुयेल मारता, धडे बॉम्ब ठोकता. ते तर काकीन बहुतेक काढला नसतली. मंडळी, काजी खायत खायत कधी संध्याकाळ झाली समजाकच नाही. तर दिवाळीची मी तुमका आमची लायटिंगच दाखवून तर हे बघा, कारण वायच वायच केलेलं आहे, तडे हिल्लेलं आहे ती बघा अशी. आकाश कंदीलची लाईट बंद आहे काय की मम्मी?
चालू आहे मग घडच.
काय बघ्या.
हा ना.
बंद हा.
आता लागू ना.
तर ह्यो आमचा आकाश कंदील हडे हो का आणि ह्यासाठी हो का मम्मी आता चालली दूध हाडूक जुन्या घरात. तेच जा. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतक्याच. कसे वाटले आमचे काजी भाजलेले आणि तुमच्या पण एरियामध्ये म्हणजे तुमच्या पण गावातनी पाऊस वगैरे लागता तर कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.